नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यात राशीनुसार या मंत्रांचा जप करा, भाग्य उजळून जाईल. शिवपुराणात सांगितले आहे की भगवान महादेवाची पूजा केल्याने साधकाची जी काही इच्छा आहे ते त्याला प्राप्त होते. जगज्जननी माता पार्वतीने खूप पूजा आणि तपस्या करून भगवान महादेवाशी लग्न केलं होतं. श्रावण महिन्यात सोमवार व्रत करून भगवान शंकराला प्रसन्न करता येते. श्रावण महिना भगवान शंकराला खूप प्रिय आहे. श्रावण महिन्यात भगवान महादेवाची साग्र संगीत पूजा केली जाते. तसेच सोमवारची खास पूजा करण्यात येते. ही पूजा केल्याने विवाहित स्त्रियांना सुख व अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचेही लग्नाचे योग जुळून येतात. म्हणून सगळेजण पूर्ण श्रद्धेने महादेवाची पूजा करतात. तुम्ही तुमच्या राशीनुसार भगवान शंकराच्या मंत्रांचा जप केला तर तुम्हाला त्याचे फळ लवकर मिळेल. राशीनुसार कोणता मंत्र जप करावा ते पाहूया. 1. मेष. मेष राशीच्या व्यक्तींनी श्रावण महिन्याच्या सोमवारी पूजा करताना ओम महाकाल नमः हा मंत्र जपावा. 2. वृषभ. वृषभ राशीच्या माणसांनी महादेवाची कृपा मिळवण्यासाठी ओम विषधारी नमः या मंत्राचा जप करावा. 3. मिथुन. मिथुन राशीच्या माणसांनी सोमवारी पूजा करताना ओम विश्वनाथाय नमः या मंत्राचा जप करावा. 4. कर्क. कर्क राशीच्या माणसांनी श्रावण सोमवारी पूजा करताना ओम अनादिदेव नमः या मंत्राचा जप करावा. 5. सिंह. सिंह राशीच्या लोकांनी पूजा करताना ओम उमापती नमः या मंत्राचा जप करावा. 6. कन्या. कन्या राशीच्या माणसांनी शिवजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम विरूपाक्षाय नमः या मंत्राचा जप करावा. 7. तूळ. तूळ राशीच्या माणसांनी सोमवारी पूजा करताना ओम षडकराय नमः या मंत्राचा जप करावा. 8. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या माणसांनी सोमवारी पूजा करताना ओम शूलपाणिने नमः या मंत्राचा जप करावा. 9. धनु. धनु राशीच्या माणसांनी सोमवारी पूजा करताना ओम शिपिविष्ठाय नमः या मंत्राचा जप करावा. 10. मकर. मकर राशीच्या लोकांनी पूजा करताना ओम श्रीकंठाय नमः या मंत्राचा जप करावा. 11. कुंभ. कुंभ राशीच्या माणसांनी सोमवारी पूजा करताना ओम भवाय नमः या मंत्राचा जप करावा.
12. मीन. मीन राशीच्या लोकांनी श्रावण महिन्यात सोमवारी पूजा करताना ओम शिवाप्रियाय नमः या मंत्राचा जप करावा. वरील माहिती ही केवळ सामान्य माहिती आहे, जी पंचांगातून घेतलेली आहे. ही माहिती आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.